बेळगाव DCC bank आणि हिरण्यकेशी साखर कारखान्यावरील वर्चस्व गमावलेल्या कट्टी कुटुंबाला आणखी एक धक्का बसलाय. आता शक्तिशाली कट्टी विरोधी गटाने सहकार क्षेत्रातील हुक्केरी ग्रामीण सहकारी वीज संघावर लक्ष केंद्रित केल्याचं समोर आलंय. ही संघटना ही संपूर्ण आशियामध्ये सहकारी तत्वावर वीज पुरवठा करणारी एकमेव संस्था असल्यानं यावरचा राजकीय संघर्ष गडद होत चाललाय. उत्तर कर्नाटकातील सीमाभाग असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील सहकारी संस्था हे स्थानिक राजकारणाचं केंद्रबिंदू बनलं असून गेल्या 4 दशकांपासून सहकार क्षेत्रावर मजबूत पकड असलेल्या कट्टी कुटुंबाचे वर्चस्व आता ढासळत असल्याचं चित्र स्पष्ट होतंय. दिवंगत Umesh Katti यांच्या निधनानंतर राजकारण व सहकार क्षेत्रातील संबंध जपण्याचा कट्टी कुटुंबाचा प्रयत्न अपयशी ठरल्यानं बेळगाव DCC बँकेचे अध्यक्षपद Ramesh Katti यांनी गमावलं. त्यानंतर हिरण्यकेशी साखर कारखान्याचा लीज वाद हा कट्टी कुटुंबासाठी आणखी एक धक्का ठरला. शत्रूचा शत्रू म्हणजे मित्र ही म्हण राजकारणात काही नवीन नाही. गेल्या लोकसभा निवडणुकीनंतर एकमेकांचे विरोधक असलेल्या जोल्ले आणि जारकीहोळी कुटुंबे एकत्र येऊन कट्टी कुटुंबाविरुद्ध मोहीम राबवत आहेत. DCC bank, Hira sugar नंतर आता हुक्केरी वीज सहकारी संघातही आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी सक्रिय आहेत. सहकार क्षेत्रात प्रभावी नेतृत्व करणारे Ramesh Katti काही महिन्यांपासून मौन बाळगल्यामुळे विरोधी गटाने एकामागून एक धक्के दिले. सध्या हुक्केरी ग्रामीण वीज सहकारी संघाचे 11 सदस्यांनी अविश्वास ठराव सादर करून कट्टी गटाविरुद्ध भूमिका घेतली. या घडामोडींवर प्रतिक्रिया देताना माजी मंत्री AB Patil यांनी सांगितले की अविश्वास ठरावात माझी कोणतीही भूमिका नाही. मी फक्त साखर कारखान्याचा लीज संदर्भात सल्ला दिला होता आणि सहकारी संस्था टिकून राहाव्यात हाच माझा हेतू होता.
ತಾವು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ ಏನು? ಹಿರಣ್ಯಕೇಶಿ ಸಹಕಾರ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಮತ್ತು ಹುಕ್ಕೇರಿ ತಾಲೂಕಾ ಗ್ರಾಮೀಣ ವಿದ್ಯುತ್ ಸಹಕಾರ ಸಂಘ, ಅದು ಚುನಾಯಿತರಾದ ಸದಸ್ಯರು. ಅವರವರೊಳಗೆ ಭಿನ್ನಾಭಿಪ್ರಾಯ ಬಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಅವರು ಅವಿಶ್ವಾಸ ಮಂಡನೆ ಮಾಡಿ ಫ್ಯಾಕ್ಟರಿ ಅದು ಕಂಡಕ್ಟರ್ ಚೇರ್ಮನ್, ಅದರ ನಮ್ಮ ಪಾತ್ರ ಏನಿಲ್ಲ. ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕ್ ಸೊಸೈಟಿ ಹಂಗೆ ಈ ವಿದ್ಯುತ್ ಶಕ್ತಿ ಸರಬರಾಜು ಸಹಕಾರಿ ಸಂಸ್ಥೆ ಇದು. ಅಲ್ಲೂ 15 16 ಜನ ಅದ, 11 ಜನ ಮಂಡಳಿ, ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯವರು ಅವರು ಕೂಡ ಅವಿಶ್ವಾಸ ಮಂಡನೆ ಮಾಡಿ 23 ಕದ. ಆ ವಿಷಯ ನನಗೆ ಏನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಕತ್ತಿಯವರು ಹಿಡಿತಾಗಿತ್ತು, ಒಪ್ಪುತ್ತೀವಿ. ಈಗೆಲ್ಲರೂ ವಿರೋಧ ಇಲ್ಲ. ಚುನಾಯಿತರಾದ ಸದಸ್ಯರು ಅವ್ರು ಪೂರ್ಣ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಐತಿ, ಅವರು ಯಾರು ಚೇರ್ಮನ್ ಮಾಡಕ್ ಕುಂತಿದ್ದಾರೆ. ಇದ್ರ ನಮ್ಮ ಪಾತ್ರ ಏನಿಲ್ಲ.
ಹೇಳಿದ್ದ ಅವ್ರಿಗೆ ಕೇಳೋದು, ನನಗೆ ಹೇಳ್ತಾರ ಪತ್ರ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ಇದು ಸಹಕಾರಿ ಸಂಸ್ಥೆ ಮತ್ತು ಎರಡೂ ಸಂಸ್ಥೆಗಳು ಸಹಕಾರಿ ತತ್ವದ ಮೇಲೆ ನಡೀಬೇಕು ಅನ್ನೋದು ನಮ್ಮ ವಾದ. ಹಿರಣ್ಯಕೇಶಿ ಸಹಕಾರಿ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಮೊದಲು ಕೂಡ ಲೀಸ್ ಕೊಡು ಮುಂದೆ ಬೇಡ ಅಂತ ಹೇಳಿ ಸಹಕಾರಿ ತತ್ವ ಮೇಲೆ ನಡೀಬೇಕು, ಸಹಕಾರ ಅಪ್ಪನಗೌಡರು ಬಸಗೌಡರು ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದ ಸಂಸ್ಥೆಗಳು ಅಲ್ಲಿ ಅವನು ಸಹಕಾರ ತತ್ವ ಮೇಲೆ ನೀವು ನಡಿಬೇಕು, ನಮ್ಮ ಬೆಂಬಲ ಅಂತ ಹೇಳಿ. ಇವಾಗ ಸಹಕಾರ ತತ್ವ ಮೇಲೆ ಅವರು ಹೊಂಟಾರ, ಏರಿ ಲೀಸ್ ಕೊಟ್ಟಿದಾರ ಇಲ್ಲ. ಅದೇ ರೀತಿ ವಿದ್ಯುತ್ ಇದು ಸಹಕಾರಿ ಸಂಘ ಅದನ್ನು ಕೂಡ ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ಒಂದ ಗ್ರಾಹಕರಿಗೆ ಒಳ್ಳೇದಾಗಬೇಕು, ರೈತರಿಗೆ ಒಳ್ಳೆ ವಿದ್ಯುತ್ ಕೊಡಬೇಕು, ರೈತರಿಗೆ ಎಲ್ಲಾ ಸವಲತ್ತುಗಳನ್ನು ಸರ್ಕಾರದ ಸವಲತ್ತುಗಳು ಅವ್ರು ಕೊಡಿಸ್ಬೇಕು, ಯೋಗ್ಯ ರೀತಿಯಿಂದ ಅದನ್ನೇ ಸೊಸೈಟಿ ನಡೆಸ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಪಕ್ಕ ಆಸೆ. ಯಾವ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಅಪ್ಪನಗೌಡರು ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದ್ರು ಆ ಉದ್ದೇಶ ಸಫಲ ಆಗ್ತದೆ.
गेल्या निवडणुकीत दिवंगत Umesh Katti आणि विद्यमान मंत्री सतीश जारकीहोळी यांच्या नेतृत्वात हुक्केरी ग्रामीण वीज संघटनेत अध्यक्ष उपाध्यक्षांची निवड अविरोध झाली होती. मात्र सध्या प्रशासनातील मतभेदांमुळे जारकीहोळी समर्थक आणि कत्ती समर्थक आमने सामने आले आहेत. सध्याचे अध्यक्ष कलगौडा पाटील यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव आणण्यात आला असून कट्टी कुटुंबावर आरोपांची सरबत्ती केली जात आहे. येणाऱ्या 23 मे रोजी होणाऱ्या अविश्वास ठरावाच्या बैठकीत कट्टी कुटुंब आपलं वर्चस्व टिकवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर जारकीहोळी व जोल्ले कुटुंब त्यावर झडप घालण्यास सज्ज झाले आहेत. या संघर्षातून कोण विजयी होईल हे पाहणं रंजक ठरणार आहे. Bureau report, KMM Marathi, Belgaum.